नमस्कार, मी राजकुमार गोपने आणि आपण पाहत आहात Namaste Phaltan यूट्यूब चॅनल. श्रोते हो, आजपासून आपण एक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नवीन सदर सुरू करत आहोत. या सदराचं नाव आहे कांऊट डाऊन 49 दिवस माढा लोकसभा मतदारसंघ. म्हणजेच आजपासून माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही 49 दिवसावरती येऊन ठेपलेली आहे. या सदरामध्ये 24 तासामध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत या जास्तीत जास्त समजलेल्या माहितीनुसार आपणापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. यामुळं आपण सर्वांनी आमचा Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओ कमेंट करा व्हिडिओ खाली. त्याचबरोबर यामध्ये जे सर्वच गटाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत यांनी आमचे संपादक वैभव गावडे यांच्या क्रमांकावरती ज्या काही आपल्या परिसरात घडामोडी घडत आहेत या अनुषंगाने आपली माहिती देत चला. या व्हिडिओमध्ये त्या गोष्टींचा समावेश करता येईल. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे कांऊट डाऊन 49 दिवस माढा लोकसभा निवडणूक 2024. गेल्या 24 तासामध्ये माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. यामध्ये सर्वात मोठी घडामोड घडलेली होती ती माढा लोकसभा मतदारसंघांतर्गत माढा विधानसभा मधील जे टेंभुर्णी हे महत्वाचं गाव आहे, या ठिकाणी आमदार संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवरती विद्यमान खासदार माढा लोकसभा मतदारसंघाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर व त्यांना मानणारे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर त्यांच्या मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व आमदार यांची एक अतिशय महत्त्वाची बैठक झाली. या ठिकाणी बैठक होऊन यानंतर एक पत्रकार परिषद झाली आणि यामधून जो नाराज घटक होते, ज्यांनी परवा दिवशी जी अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती बैठक आयोजित केली त्याला निश्चितपणानं प्रत्युत्तर या बैठकीच्या माध्यमातून दिलेलं आहे. अशी एक मोठी घडामोड या ठिकाणी घडली. या बैठकीला विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबरोबर सर्व 5 आमदार, फक्त फलटणचे आमदार दीपकराव चव्हाण हे सोडून माण खटावचे आमदार जयकुमार गोरे, माळशिरसचे आमदार राम सातपुते, सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे, करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे प्रमुख, त्याचबरोबर सर्व पक्षांचे मित्रपक्षांचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यानंतर पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेनंतर सुरुवातीला ज्येष्ठ आमदार जे माढ्याचे बबनदादा शिंदे आहेत हे सामोरे गेले, त्याच्यानंतर खासदार रणजित नाईक निंबाळकर सामोरे गेले, त्यानंतर आमदार सातपुते, आमदार राम सातपुते, आमदार जयकुमार गोरे यांनीही या ठिकाणी बाईट्स दिल्या होत्या. या बैठकीतून एक प्रकारचे शक्ती प्रदर्शन झालं थोडक्यात म्हणायचं तर, आणि परवाच्या बैठकीला प्रत्युत्तर देण्यात आलं. ही एक सर्वात महत्वाची घडामोड होती. यानंतर दुसरी एक घडामोड समोर येते ती आजची श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराष्ट्र विधान परिषद माजी सभापती आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत. ही एक घडामोड समजते. याबाबत अजून डिटेल्स माहिती या ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते घेणारच आहोत. त्यानंतर जे इच्छुक आहेत धैर्यशील मोहिते पाटील, परवा ज्यांच्या बंगल्यावरती बैठक झाली असे धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळ्यामध्ये बैठकांचा सपाटा सुरू केलेला आहे, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत आणि आपण निवडणूक कसल्याही परिस्थितीत लढवणार आहे असा संदेश त्यांच्या माध्यमातून येतोय. नेमकं आता भविष्यकाळामध्ये काही दिवसामध्ये यामधून काय होतंय, धैर्यशील मोहिते पाटील अपक्ष लढतात का धैर्यशील मोहिते पाटील भाजपमधून उमेदवारी मिळवत आहेत का धैर्यशील मोहिते पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तुतारी हातात घेत आहेत का, हे आपल्याला आगामी काही दिवसामध्ये कळणारच आहेत. आज त्यांनी प्रत्यक्षात करमाळ्यामध्ये जाऊन गाठीभेटी सुरू केलेल्या आहेत. ही एक घडामोड घडते. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर हे उद्या शरद पवारांच्या भेटीला जात आहेत. उद्या 10 वाजता ते 10 वाजल्यानंतर पुण्यातील गोविंद बागेमध्ये जे शरद पवारांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी जाऊन शरद पवारांची भेट घेणार आहेत. त्यामुळं त्याही घटनेकडे लक्ष राहणारच आहेत. तसेच त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते आमदार महादेवराव जानकर यांचे, यांनी माढा लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक तालुक्यामध्ये दररोज एक जिल्हा परिषद गट घोंगडी बैठकांचं आयोजन केलं आहे. त्या घोंगडी बैठकालाही कार्यकर्त्यांचा जोरदार प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावामध्ये जात आहेत कार्यकर्ते आणि त्यामध्ये घोंगडी बैठकीच्या माध्यमातून चर्चा करत आहेत, कार्यकर्त्यांमध्ये जागृती निर्माण करत आहेत, अशा ही घडामोडी करत आहेत. त्याचबरोबर काही वेळापूर्वीच एक 2 तासापूर्वी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर फडणवीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेल्याचंही समजतंय. त्यांच्याबरोबर विद्यमान खासदार माढ्याचे रणजितसिंह नाईक निंबाळकर अशाही बातम्या या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत आहेत. ही एक घडामोड या ठिकाणी घडत असल्याचे समजतंय. त्याबाबत ही माहिती आमच्यापर्यंत निश्चितच पोहोचेल. आल्यानंतर आम्ही पुढच्या त्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती घेणारच आहोत. अशा प्रकारच्या या मुख्य घडामोडी आजच्या या दिवसामध्ये तर घडलेल्या आपल्या निदर्शनास आलेल्या आहेत. सर्व घडामोडी ज्या 24 तासाच्या अंतराने आम्ही काउंटडाऊन माढा या सदराच्या माध्यमातून आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, ज्या काय आपल्या परिसरात आजूबाजूला घडामोडी घडतील या फोटोसहित आपल्याकडे आमच्याकडे पाठवा, ही विनंती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा काउंटडाऊनच्या व्हिडिओमध्ये उद्या आपण भेटणारच आहोत 48 नंबरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.